नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण वाळवणाच्या पदार्थामधील सर्वात सोपे, साधे सोपे, झटपट तयार होणारे व दुपटी तिपटीने फुलणारे रेशनच्या तांदळाच्या पिठापासून पळी पापड करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी अजूनही आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सर्वात प्रथम आपल्याला रेशनच्या तांदळाचं पीठ लागणार आहे. हे पीठ मी घरीच बनवलेलं आहे. तांदूळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून त्यातील पाणी पूर्णपणे निथळून एका रात्रीसाठी सुकत ठेवले होते व नंतर आटा चक्कीमधून हे तांदूळ बारीक वाटून आणल्यानंतर मैदा चाळायच्या चाळणीमधून हे पीठ चाळून घेतलेलं आहे. हे पीठ एका मोठ्या भांड्यामध्ये घालून घेतल्यानंतर ज्या वाटीने आपण 1 वाटी पीठ घेतलं होतं त्याच वाटीने इथे सर्वात प्रथम 1 वाटी पाणी घालून घेऊया. इतपत घट्ट पीठ आपल्याला पाण्यामध्ये ओतता येणार नाही म्हणून यामध्ये अजून मी 1 वाटी पाणी घालून घेत आहे. म्हणजे इथे मी एकूण 2 वाट्या पाणी घातलेलं आहे. ज्या पातेल्यामध्ये तांदळाचं पीठ शिजवायचं आहे त्या पातेल्यामध्ये 7 वाट्या पाणी घालून घेऊया. आता हे पातेलं आपल्याला उचलून गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. पाणी थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. मीठ थोडंसं बेतानंच वापरायचं आहे. पापड एकदम हलके फुलके व खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये पाव चमचा पापडखार घालून घेऊया. बिना पापडखार घालताही पापड छान तयार होतात, परंतु मी तर सजेस्ट करेन की यामध्ये थोडासा पापडखार वापरलाच पाहिजे. आता गॅसची फ्लेम एकदम लो ठेवून मगाशी जे आपण तांदळाच्या पिठाचं मिश्रण तयार करून घेतलं होतं ते मिश्रण यामध्ये घालून घेऊया. आता एकदम मध्यम आचेवरती गॅस ठेवून सतत आपल्याला हे मिश्रण हलवत राहायचं आहे, जेणेकरून पिठाच्या अजिबातही गुठळ्या होणार नाहीत. तर इथे आपण पीठ भिजवण्यासाठी 2 वाट्या पाणी व नंतर 7 वाट्या पाणी वापरलेलं आहे, म्हणजे एकूण 9 वाट्या पाणी या पापडासाठी आपण वापरलेलं आहे. 15 ते 20 मिनिटांनंतर हे मिश्रण थोडंसं घट्टसर असं होऊ लागलेलं आहे. आता या मिश्रणाला थोडीशी वाफ येऊ देण्यासाठी पातेल्यावरती झाकण ठेवून एकदम गॅसची फ्लेम एकदम लो करून 2 ते 3 मिनिटांसाठी हे मिश्रण थोडंसं वाफवून घेऊया. पापडाचं हे मिश्रण चांगलं शिजलं गेलं तर पापड एकदम चांगले तयार होतात, ते अजिबातही तुटत नाहीत. एक वेळ हे मिश्रण जास्त प्रमाणे शिजलं तर काहीच प्रॉब्लेम येणार नाही, परंतु कमी प्रमाणामध्ये शिजलं तर पापड तुटू शकतात. इथंही पापडाचं मिश्रण बरंचसं घट्टसर असं झालेलं आहे व या मिश्रणाला थोडीशी चकाकीही येऊ लागलेली आहे, म्हणजेच आपलं मिश्रण चांगलं शिजलं गेलेलं आहे असे समजावे. पापडाचं मिश्रण चांगलं शिजलं आहे की नाही पाहण्याची दुसरी एक पद्धत आहे. इथे मी एका प्लेटमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. आता या मिश्रणातील 1 ते 2 थेंब या पाण्यामध्ये टाकून बघूया, तरी हे मिश्रण पाण्यामध्ये विरघळत नाही, म्हणजेच आपलं पापडाचं मिश्रण चांगलं शिजलेलं आहे असे समजावे. आता इथे गॅस बंद करून घेऊया. पापडाची अजून जास्त चव वाढवण्यासाठी यामध्ये 1 चमचा जिरे घालून घेऊया. 1 चमचा पांढरे तीळ घालून घेऊया. पापडामध्ये थोडेसे जिरे वापरल्यामुळे पापडाचा रंग किंचितसा बदलतो, परंतु पापड चवीला खूप छान लागतात. हे मिश्रण किंचितसं कोमट झाल्यानंतर पापड घालून घेऊया. तरी ते अंगणामध्ये प्लॅस्टिकचा कागद अंथरलेला आहे. यामध्ये छोटे छोटे आकाराचे पापड घालून घेऊया. आपल्याला हे पापड खूप जास्त पातळ करायचे नाहीत. मी तर इथे थोडेसे जाडसरच असे हे पापड बनवून घेतलेले आहेत, कारण की हे पापड सुकल्यानंतर खूप जास्त पातळ होतात व तुम्ही खूप जास्त पापड पातळ केले तर सुकल्यानंतर पापड कागदापासून अलगद निघणार नाही, ते तुटू शकतात. म्हणूनच मी इथे थोडेसे जाडच असे पापड घालून घेतलेले आहेत. थोडेसे रंगबिरंगी मी पापड करून घेणार आहे. तर एका पातेल्यामध्ये थोडंसं हे मिश्रण काढून घेतल्यानंतर यामध्ये हिरवा रंग घालून घेऊया. इथे हा खायचा हिरवा रंग वापरलेला आहे. हा रंग मी चांगला मिक्स करून झाल्यानंतर हिरव्या रंगाचेही पापड करून घेऊया. हे मिश्रण आता थोडंसं घट्टसर असं होऊ लागले असल्यामुळे पळीमधील मिश्रण थोडंसं ओतल्यानंतर पापड थोडेसे अगदी पापडावरती पळी फिरवून घेत आहे. अशा प्रकारे मी दुसऱ्या दोन रंगामध्ये पापड तयार करून घेणार आहे. हे पापड करायला अजिबातही जास्त वेळ लागत नाही. अवघ्या 5 ते 10 मिनिटांमध्ये पापड केले जाऊ शकतात. तरी ते जवळपास 60 पापड तयार झालेले आहेत. हे पापड सर्वप्रथम 4 ते 5 तासांसाठी कडकडीत उन्हामध्ये सुकवून घ्यायचे आहेत व 4 ते 5 तासानंतर पापड उलट बाजूने उलटून घ्यायचे आहेत. व इथे मला हे पापड सुकण्यासाठी जवळपास 3 दिवस लागलेले आहेत. 3 दिवसानंतर पापड चांगले सुकलेले आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता, एकदम जाड असे पापड जरी आपण घातले असले तरीही ते सुकल्यानंतर एकदम पातळ झालेले आहेत. आता यातील काही पापड तळून पाहूया. कढईमधील तेल हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये एक पापड घालून घेऊया. पापड टाकल्या टाकल्या अगदी दुपटी तिपटीने फुललेला आहे. अशा प्रकारे केलेले रंगबिरंगी पापड मुलांना खायला खूप आवडतात. तसेच तुम्ही असेही रंगबिरंगी पापड लग्नाच्या रुखवतामध्येही करू शकता. तर अशा प्रकारे खूप जास्त कष्ट न घेता तुम्ही हे पापड अगदी एकटीनेही भरपूर प्रमाणामध्ये करू शकता. तळलेल्या पापडापैकी एक पापड इथे मी तुम्हाला तोडून दाखवते. तर इथे आपण थोडासा पापडखार घातलेला असल्यामुळे पापड एकदम खुसखुशीत बनलेले आहेत. तसेच हे पापड अजिबातही तेलकट होत नाहीत. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.